77व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं सर्वप्रथम या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्वांना आणि जिल्हावासियांना मी भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो.
अरे, एक बाहेर पडला की सगळी बाहेर पडणार. ते माईक ठेवायला गेला.
संपूर्ण देशभर अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम आज संपन्न होत आहे. मुख्य कार्यक्रम दिल्लीला माननीय देशाचे पंतप्रधान महोदयांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. बलशाली भारत निर्माण करण्यासाठी आणि जागतिक पातळीवर भारताचं स्थान पहिल्या 3 देशांमध्ये आणण्यासाठी विशेषतः गेल्या 10 वर्षापासून आमूलाग्र बदल देशातल्या सर्वच क्षेत्रामध्ये होताना या देशवासियांनी अनुभवलेले आहेत. आज आपली आर्थिक सुबत्ता आणि जागतिक स्पर्धेमध्ये अभिमानानं भारताचं नाव घेतलं जाईल अशा पद्धतीची दैदिप्यमान कामगिरी देशपातळीवर या ठिकाणी आपल्या देशानं केलेली उभ्या जगानं या ठिकाणी पाहिलेली आहे. भारताच्या अर्थव्यवस्थेमध्ये, औद्योगिक क्षेत्रामध्ये, कृषी क्षेत्रामध्ये, अशा सर्वच क्षेत्रामध्ये आपल्या महाराष्ट्राचा सुद्धा खूप मोठा वाटा या ठिकाणी राहिलेला आहे. राज्यानं आपले आर्थिक स्रोत अधिक निर्माण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नवनवीन तंत्रज्ञान आणण्याचा प्रयत्न केला. औद्योगिक क्षेत्रामध्ये मोठ्या गुंतवणुकी महाराष्ट्रामध्ये आणण्याचा प्रयत्न केला आणि विशेषतः कृषी क्षेत्रामध्ये सुद्धा आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून कमी क्षेत्रामध्ये जादा उत्पादन शेतकऱ्याला कसं घेता येईल यासाठी विशेषतः गेल्या वर्षभरापासून AI टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून कृषी क्षेत्रामध्ये सुद्धा आपण आमूलाग्र बदल करण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. राज्यामध्ये विशेषतः गेल्या 5 वर्षात आलेली परकीय गुंतवणूक किंवा औद्योगिक गुंतवणूक जर पाहिली तर अनेक बेरोजगारांच्या हाताला काम देण्यासाठी, अनेक जे अविकसित भाग होते तिथं औद्योगिक क्षेत्र निर्माण करून त्या क्षेत्राची प्रगती करण्यामध्ये विशेष लक्ष महाराष्ट्र सरकारनं या ठिकाणी दिलेलं आहे. राज्य आपलं कृषीप्रधान आहे. विशेषतः शेतकरी समृद्ध झाला तर आपलं राज्य आणि देश समृद्ध होणार आहे. हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून जादा क्षेत्र सिंचनाखाली आणण्याचा प्रयत्न आपण केला. नवीन तंत्रज्ञानाच्या माध्यमातून ओपन कॅनलद्वारे शेतीला पाणी देण्याच्या ऐवजी बंदिस्त पाईपलाईनद्वारे, म्हणजे जेवढं पाणी ओपन कॅनलला आपण देऊ शकलो असतो जेवढ्या क्षेत्राला, तेवढंच पाणी बंदिस्त पाईपलाईनच्या माध्यमातून त्याच्या दीडपट दुप्पट क्षेत्राला पाणी देण्याचा एक धाडसी कार्यक्रम राज्यानं या ठिकाणी हातामध्ये घेतलेला आहे. सातारा जिल्ह्याचा सुद्धा या सगळ्या राज्याच्या प्रगतीमध्ये खूप मोठा वाटा आहे. जिल्ह्यामध्ये असणारी धरणं असतील, त्या धरणांच्या माध्यमातून ओलिताखाली येणारं शेतकऱ्यांचं क्षेत्र असेल, अपुरे सिंचन प्रकल्प पूर्ण करण्यासाठी घेतलेला धडक कार्यक्रम असेल, या सगळ्या प्राधान्यक्रमाच्या क्षेत्रामध्ये आपल्या जिल्ह्यानं सुद्धा खूप मोठी प्रगती नजीकच्या काळामध्ये या ठिकाणी आपण केलेली आहे. ज्याचा AI टेक्नॉलॉजीचा आपण उपयोग केला, त्या AI टेक्नॉलॉजीचा विशेषतः जिल्ह्यातलं बहुतांशी क्षेत्र हे ऊसाखालचं आहे आणि म्हणून त्या ऊसाखालच्या क्षेत्रासाठी AI टेक्नॉलॉजीचा वापर कसा करता येईल त्यासाठी आधुनिक यंत्रणा या जिल्ह्यामध्ये उभा करण्याचा सुद्धा आपण प्रयत्न सुरू केलेला आहे. लवकरच ती यंत्रणा राज्यातल्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्यासाठी या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. सातारा जिल्हा स्वातंत्र्य सैनिकांचा आहे, शूरवीरांचा आहे, देशभक्तांचा आहे आणि राज्याला नेतृत्व देणाऱ्या महान नेत्यांची सुद्धा परंपरा लाभलेला हा जिल्हा आहे. त्याच परंपरेनुसार या जिल्ह्याचा नावलौकिक हा देश पातळीवर उमटवण्याचं काम जिल्ह्यातले सर्व मान्य लोकप्रतिनिधी आणि प्रशासनातले सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी करतो आहे. मला विशेष उल्लेख केला पाहिजे, विशेषतः गेल्या 2-3 वर्षापासून प्राथमिक शिक्षण जिल्ह्यातलं दर्जेदार व्हावं आणि ग्रामीण भागातली आरोग्य सुविधा सुधारावी या दोन मूलभूत बाबींवरती आपण या ठिकाणी अधिकचं लक्ष देण्याचं काम केलं. आणि मला सांगायला आनंद वाटतो, की मॉडेल स्कूल, आदर्श शाळा ही जी नवीन संकल्पना आपण गेल्या 2 वर्षापासून जिल्ह्यात राबवली, त्या संदर्भातलं देशाच्या माननीय पंतप्रधान महोदयांच्या समोर सादरीकरण गेल्या 15 दिवसापूर्वी आपल्या जिल्ह्याच्या जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी केलं. राज्यातनं ज्या काही शॉर्टलिस्ट जिल्हे झाले होते त्या जिल्ह्यांमधनं आपल्या जिल्ह्याची निवड झाली, ही आपल्या सातारा जिल्ह्याच्या दृष्टीने एक अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. देशाच्या माननीय पंतप्रधान महोदयांनी सुद्धा आपण सादर केलेलं प्राथमिक शाळांच्या मॉडेल स्कूलचं सादरीकरण आणि दर्जेदार प्राथमिक शिक्षण ग्रामीण खेड्यातल्या, वाडीतल्या, वस्तीतल्या, डोंगरातल्या विद्यार्थ्यांना शहराप्रमाणे तिथं दर्जेदार शिक्षण देण्याचा जो काही योजना आपण आखलेली आहे त्याचं बारकाईनं माननीय पंतप्रधान महोदयांच्या समोर सुद्धा आपण सादरीकरण करू शकलो. प्राथमिक आरोग्य केंद्रांच्या बाबतीत सुद्धा तीच संकल्पना आम्ही जिल्ह्यातल्या सगळ्या लोकप्रतिनिधींनी घेतली आणि प्राथमिक आरोग्य केंद्र ही सुद्धा शहरातल्या मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल जशी असतात त्या धर्तीवर दर्जेदार असावीत, आधुनिक असावीत, स्वच्छ सुसज्ज असावीत आणि 24/7 आरोग्य सेवा वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या कर्मचाऱ्यांच्या सह 24/7 तिथं आरोग्य सुविधा उपलब्ध राहाव्यात, पुरेसा औषध साठा उपलब्ध राहावा, यासाठी सुद्धा गेल्या 2-3 वर्षापासून आपण एक नियोजनबद्ध काम हातात घेतलं, ते सुद्धा जिल्ह्यामध्ये यशस्वीपणाने या ठिकाणी आपण पूर्ण करतो आहे. मी एवढंच सांगेन की ह्या जिल्ह्याची परंपरा ही अशीच उज्ज्वल ठेवण्याचं काम आपण सगळ्यांनी मिळून या ठिकाणी करायचं आहे.
इकडे ये, इकडं ये पुढं. असंच थांब.
मी जिल्हावासियांना मनापासून शुभेच्छा देताना याच अपेक्षा व्यक्त करेन, हीच विनंती करेन की जे नवनवीन उपक्रम जिल्ह्याची परंपरा उज्ज्वल करण्यासाठी जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी आणि प्रशासन मिळून आम्ही या ठिकाणी राबवतो आहे, त्याच्यामध्ये जिल्हावासियांचा सुद्धा सक्रिय सहभाग असला पाहिजे.
ऊन लाग.
NGOनी सहभाग घेतला पाहिजे, स्वयंसेवी संस्थांनी सहभाग घेतला पाहिजे, सर्वच लोकांनी, तरुणांनी, महिलांनी, विद्यार्थी विद्यार्थिनींनी, सर्वांनी यामध्ये सहभाग घेऊन मी मगाशी म्हटलं तसं जिल्ह्याची उज्ज्वल परंपरा अधिक उज्ज्वल करण्याचं काम तुम्ही आम्ही सगळेजण मिळून करूया. याच भावना या 77व्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी मी व्यक्त करतो. जिल्हावासियांचं, जिल्ह्यातल्या सर्व माननीय लोकप्रतिनिधींचं, जिल्ह्यातल्या सर्व प्रशासनाचं, मी जिल्ह्याचा कारभार पाहत असताना पालकमंत्री म्हणून मला मिळालेल्या सहकार्याबद्दल मनापासून त्या सगळ्यांचे आभार मानतो. पुन्हा एकदा 77व्या भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या सर्व जिल्हावासियांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.